आजचा हा व्हिडिओ केवळ एका पुस्तकाची समरी नाहीये. ही कथा आहे एका बत्तीस वर्षाच्या भारतीय तरुणाची, ज्यानं लंडनमध्ये बसून ब्रिटिश सरकार आणि खुद्द जे एम केन्स यासारख्या जागतिक अर्थतज्ज्ञांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांना चूक ठरवलं होतं. ब्रिटिश सरकार भारताच्या रुपयासोबत असा कोणता खेळ खेळत होतं, ज्यामुळे देशात महागाईचा भडका उडाला होता? आणि बाबासाहेबांनी अर्थशास्त्राचं असं कोणतं शस्त्र वापरून ब्रिटिशांचा तो डाव उधळून लावला? जर तुम्हाला वाटत असेल की अर्थशास्त्र हा विषय बोरिंग आहे, तर हा व्हिडिओ तुमचा गैरसमज दूर करेल, कारण ही लढाई आकडेवारीची नसून ती तुमच्या आमच्या पोटाशी आणि खिशाशी जोडलेली आहे. चला तर मग उलगडूया इतिहासाचं एक सुवर्णपान आणि समजून घेऊया भारताच्या आर्थिक पायाभरणीची ही थरारक महागाथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कोणतं चित्र उभं राहतं? हातात भारताचं संविधान आणि दलितांच्या हक्कासाठी लढणारा एक महामानव, बरोबर ना? पण तुम्हाला माहीत आहे का, बाबासाहेबांची एक ओळख अशीही आहे जी आपल्या इतिहासानं अनेकदा नजरेआड केली. ती म्हणजे अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमच्या खिशात आज जी दहा, शंभर किंवा पाचशे रुपयांची नोट आहे, त्या नोटेची किंमत कशी ठरते आणि ती नोट छापणाऱ्या Reserve Bank of इंडियाचा खरा पाया कोणी रचला? या प्रश्नाचं उत्तर एका शंभर वर्ष जुन्या पुस्तकात दडलेलं आहे, ज्याचं नाव आहे The Problem of the Rupee.
भाग एक. यात आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी बघूयात.
रुपयाचा प्रवास आणि ऱ्हास, मुघलकालीन वारसा आणि ईस्ट इंडिया कंपनीचा गोंधळ. या पुस्तकाची आणि समस्येची मुळे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडे मागे जावे लागेल. ब्रिटिश राजवटीच्या सुरुवातीला, म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला, भारतात चलनाची स्थिती अत्यंत गोंधळाची होती. मुघल साम्राज्याचा अस्त होत होता आणि अनेक छोटी मोठी राज्ये आपली स्वतःची नाणी पाडत होती. बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकाच्या सुरुवातीच्या प्रकरणांमध्ये याचा सखोल आढावा घेतला आहे. ते सांगतात की त्या काळी भारतात डबल स्टँडर्ड म्हणजेच दुहेरी प्रमाण अस्तित्वात होते. म्हणजे काय, तर सोने आणि चांदी या दोन्ही धातूंची नाणी चलनात होती. मोहरा ज्या सोन्याच्या असत आणि रुपया ज्याला चांदीमध्ये बनवत होते. साधारणपणे या दोन्हीचा वापर केला जायचा. पण समस्या अशी होती की या दोन नाण्यांमधील विनिमय दर, ज्याला एक्सचेंज रेट म्हणतात, तो निश्चित नव्हता. बाजारात सोन्या चांदीचे भाव जसे बदलत, त्यासोबतच या नाण्यांचे मूल्य देखील बदलायचे.
अठराशे पस्तीसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीने या गोंधळाला पूर्णविराम देण्यासाठी एक महत्त्वाचा कायदा केला. त्यांनी सिल्व्हर स्टँडर्ड किंवा रौप्य परिमाण लागू केले. याचा अर्थ असा की भारताचे अधिकृत चलन फक्त चांदीचा रुपया यातच असेल. सोन्याची नाणी कायदेशीर चलन म्हणून बंद करण्यात आली. अठराशे त्र्याहत्तरमध्ये एक संकट आलं, जेव्हा रुपया कोलमडला. सुमारे चाळीस वर्ष हे सिल्व्हर स्टँडर्ड व्यवस्थित चालले. पण अठराशे त्र्याहत्तरमध्ये जागतिक अर्थकारणात एक भूकंप झाला. अमेरिकेत आणि युरोपात चांदीच्या खाणींचा शोध लागला आणि जागतिक बाजारात चांदीचे उत्पादन प्रचंड वाढले. त्याचवेळी जर्मनी आणि फ्रान्ससारख्या बड्या देशांनी चांदीचा त्याग करून गोल्ड स्टँडर्ड स्वीकारले. याचा परिणाम काय झाला? जागतिक बाजारात चांदीची किंमत वेगाने कोसळली आणि भारताचा रुपया कशाचा बनलेला होता? चांदीचा. त्यामुळे साहजिकच चांदीची किंमत पडल्यामुळे रुपयाची किंमतही पडली. या परिस्थितीचा फटका अनेक प्रकारे दिसून आला, जस की ब्रिटिश सरकारला, कारण त्यांना भारतातून कर हा रुपयांमध्ये मिळत होता, पण त्यांना इंग्लंडला पैसे सोन्यात म्हणजेच पाऊंड स्टर्लिंगमध्ये पाठवावे लागायचे आणि रुपयाची किंमत कमी झाल्यामुळे त्यांना जास्त रुपये खर्च करावे लागत होते. यासोबतच भारतीय व्यापाऱ्यांची आयात महाग झाली होती आणि सर्वात मोठं संकट सामान्य जनतेवर आलं होतं, कारण सरकारने आपला तोटा भरून काढण्यासाठी जनतेवर कराचा बोजा वाढवला होता. या सर्व घटनेमुळे सरकार घाबरले. त्यांनी तातडीने हर्शेल समिती नेमली. या समितीने शिफारस केली की चांदीच्या रुपयाची किंमत वाढवण्यासाठी त्याचे उत्पादन थांबवले पाहिजे. म्हणून अठराशे त्र्याण्णवमध्ये सरकारने टांकसाळी सामान्य लोकांसाठी बंद केल्या. टांकसाळी म्हणजे तुमच्याकडे जर चांदी असेल तर तुम्ही ती चांदी टांकसाळीत नेऊन त्याचे रुपये बनवून घेऊ शकत होतात. येथेच डॉक्टर आंबेडकरांचा मुख्य आक्षेप सुरू होतो. ते म्हणतात की सरकारने रुपयाला कृत्रिम बनवले. जोपर्यंत टांकसाळी उघड्या होत्या तोपर्यंत रुपयाची किंमत त्यातील चांदीच्या किमती एवढी होती. पण टांकसाळी बंद केल्यामुळे रुपयाची संख्या मर्यादित झाली आणि त्याची किंमत कृत्रिमरित्या वाढवली गेली. यामुळे रुपया आता प्रमाणित नाणे अर्थात स्टँडर्ड कॉईन राहिला नाही, तर तो केवळ एक टोकन बनला.
भाग दोन, समस्येचे मूळ. Gold exchange standard. Gold standard विरुद्ध गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड. मित्रांनो, हे प्रकरण थोडे तांत्रिक आहे, पण आपण ते एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. कल्पना करा की एका गावात दोन प्रकारच्या अर्थव्यवस्था आहेत. एक गोल्ड स्टँडर्ड, ज्याला डॉक्टर आंबेडकरांची पसंती होती. या पद्धतीत तुमचे पैसे म्हणजे साक्षात सोने असते. जर तुमच्या खिशात दहा रुपयांचे नाणे असेल, तर त्या नाण्याची किंमत दहा रुपयांच्या सोन्या इतकीच असते. यामुळे फायदा असा होतो की सरकार मनाला वाटेल तसे पैसे छापू शकत नाही. सोन्याचा साठा वाढला तरच पैसे वाढतील. यामुळे महागाई नियंत्रणात राहते. या धोरणाला बाबासाहेब नेव प्रूफ म्हणजेच लबाडरोधक असे म्हणायचे. दोन, गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड. या धोरणाला ब्रिटिशांची आणि अर्थतज्ज्ञ केन्स यांची पसंती होती. या पद्धतीत तुमचे चलन किंवा रुपया हे सोने नसते, तर कागदाचा तुकडा किंवा स्वस्त चांदी असते. सरकार तुम्हाला सांगते, या रुपयाची किंमत लंडनमध्ये असलेल्या सोन्याशी जोडलेली आहे. प्रत्यक्षात भारतात सोने नसते, तर ते लंडनमध्ये रिझर्व्ह म्हणून ठेवलेले असते. पण यात एक मोठा धोका होता. तो म्हणजे लंडनमध्ये थोडासा राखीव निधी दाखवून सरकार पाहिजे तितक्या नोटा छापू शकत होते. यालाच व्यवस्थापित चलन म्हणतात आणि इथेच खरा घोटाळा होतो. जेव्हा सरकार स्वतःचा फायदा बघून जास्त नोटा छापते, तेव्हा पैशाचे मूल्य कमी होऊन महागाई वाढायला सुरुवात होते. ब्रिटिशांचा डाव आणि केन्सचे समर्थन. प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ जे एम केन्स यांनी एकोणीसशे तेरामध्ये इंडियन करन्सी अँड फायनान्स हे पुस्तक लिहिले. त्यांनी ब्रिटिशांच्या गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डचे जोरदार समर्थन केले. ते म्हणाले की भारतीयांना सोन्याची नाणी वापरण्याची सवय मोडली पाहिजे. सोने वापरात न ठेवता ते रिझर्व्हमध्ये ठेवणे जास्त शहाणपणाचे आहे. त्यांनी याला वैज्ञानिक पद्धत म्हटले. ब्रिटिश सरकारला हेच पाहिजे होतं. गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डमुळे त्यांना अनेक
फायदे होणार होते. ते फायदे आपण समजून घेऊया.
एक, त्यांना भारतात सोने आणावे लागत नव्हते. दोन, भारताचा पैसा लंडनमध्ये गुंतवणूक म्हणून ठेवला जायचा, ज्याचा फायदा लंडनच्या बँकांना होत होता. तीन, ते हवे तसे रुपयांचे प्रमाण कमी जास्त करून एक्सचेंज रेट नियंत्रित करू शकत होते. भाग तीन, डॉक्टर आंबेडकरांचा प्रहार. The problem of the rupee.
डॉक्टर आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये असताना याच विषयावर त्यांचा डी एस सी प्रबंध लिहिला. त्यांनी केन्स आणि ब्रिटिश सरकारच्या धोरणांची अक्षरशः चीरफाड केली. त्यांचे पुस्तक म्हणजे केवळ आकडेवारी नाही, तर ती एक तार्किक लढाई आहे. पुस्तकाचा मुख्य गाभा. बाबासाहेबांचे मुख्य म्हणणे होते की एकोणीसाव्या शतकात रुपयाची जी काही वाताहत झाली, त्याला चांदीचे भाव पडणे हे कारण नव्हते, तर सरकारचा हस्तक्षेप हे मुख्य कारण होते. त्यांनी सिद्ध केले की सरकारने गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डच्या नावाखाली भारताच्या चलनाचा खेळखंडोबा केला आहे. त्यांच्या मते हे स्टँडर्ड अजिबात स्थिर नव्हते. ते म्हणतात, "Applying the rigorous test of stability, the gold exchange standard has failed. It is not a standard of value, but a standard of manipulation." म्हणजेच स्थिरतेच्या कठोर निकषावर गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड अपयशी ठरले आहे. हे मूल्याचे परिमाण नाही, तर फेरफार करण्याचे परिमाण आहे. मित्रांनो, या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थशास्त्राचा एक अत्यंत मानवीय आणि महत्त्वाचा पैलू मांडला आहे. तो म्हणजे खरेदी शक्ती, ज्याला इंग्रजीमध्ये पर्चेसिंग पॉवर असे म्हणतात. बाबासाहेबांचे म्हणणे अगदी स्पष्ट होते. ते म्हणतात की सरकार आणि मोठे व्यापारी नेहमी विनिमय दराचा विचार करतात. म्हणजे एका रुपयाला किती पौंड किंवा डॉलर मिळतात यातच ते अडकलेले असतात. पण एका सामान्य माणसाला, एका गरीबाला या विनिमय दराशी काहीही देणेघेणे नसते. त्याला चिंता असते ती किमतींची. त्याच्या खिशातल्या रुपयाने बाजारात किती धान्य किंवा वस्तू येतात हे त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचे असते. बाबासाहेबांनी इथे एक भयानक वास्तव मांडले आहे. ते म्हणतात की जेव्हा सरकार जास्त नोटा छापते, तेव्हा देशात महागाई वाढते. आता गंमत पहा. महागाई वाढली की वस्तू महाग होतात, त्यामुळे वस्तू विकणाऱ्या श्रीमंत व्यापाऱ्यांचा नफा वाढतो. पण जो गरीब कामगार किंवा नोकरदार आहे, त्याचा पगार मात्र तितकाच राहतो. महागाईमुळे त्याची वस्तू विकत घेण्याची ताकद कमी होते. त्यामुळेच बाबासाहेबांनी त्या काळी एक क्रांतिकारक विचार मांडला. ते म्हणाले, जोपर्यंत आपण रुपयाची खरेदी शक्ती स्थिर करत नाही, तोपर्यंत रुपया कधीच स्थिर होणार नाही. ज्या काळात काँग्रेसचे नेते आणि ब्रिटिश सरकार फक्त रुपया आणि पाऊंड यांच्या साठमारीत व्यस्त होते, त्या काळात फक्त बाबासाहेबच देशातील अंतर्गत महागाई आणि त्याचा गरिबांवर होणारा परिणाम पाहत होते. मग यावर उपाय काय? बाबासाहेबांनी यावर गोल्ड स्टँडर्ड नावाचा ठोस उपाय सुचवला. त्यांचे म्हणणे होते की टांकसाळीला कुलूप लावा. सरकारने वाटेल तेव्हा नोटा
किंवा नाणी छापण्याची सवय बंद करावी.
रुपयाची टांकसाळ बंद करावी.
सोन्याचे मानक. भारताने चलनासाठी सोन्याचे प्रमाण स्वीकारावे. सरकारी हस्तक्षेप नको. चलनाचा पुरवठा सरकारी अधिकाऱ्यांच्या मर्जीवर नसावा, तो ऑटोमॅटिक असावा. म्हणजे जर देशात सोने आले तरच चलन वाढेल, नाहीतर नाही. थोडक्यात काय, तर जोपर्यंत सरकारचा नोटा छापण्यावरचा हात आखडता घेतला जात नाही, तोपर्यंत गरिबांचे हाल थांबणार नाहीत, हे बाबासाहेबांनी तेव्हाच ओळखले होते. भाग चार, Hilton Young Commission आणि आरबीआयचा जन्म. एकोणीसशे पंचवीसमध्ये पहिल्या महायुद्धानंतरची अस्थिरता पाहता ब्रिटिश सरकारने भारतीय चलनाची चौकशी करण्यासाठी Royal Commission on Indian Currency and Finance नेमले. याचे अध्यक्ष होते एडवर्ड Hilton यंग, म्हणून याला Hilton Young Commission असेही म्हणतात. या कमिशनसमोर साक्ष देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांना निमंत्रित करण्यात आले. त्यावेळी ते अवघे चौतीस पस्तीस वर्षांचे होते, पण त्यांचे ज्ञान अफाट होते. आंबेडकरांची साक्ष एक ऐतिहासिक द्वंद्व. कमिशनसमोर बाबासाहेबांनी आपली साक्ष दिली तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना घाम फुटला होता. त्यांनी हातात The Problem of the Rupee हे पुस्तक घेतले आणि त्यातील पानापानावर बोट ठेवून ते अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होते. त्यांच्या साक्षीतील काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. सरकारी हस्तक्षेप नको. त्यांनी सांगितले की चलनाचा अधिकार सरकारच्या हातात राहिला तर सरकार स्वतःचा खर्च भागवण्यासाठी जास्त नोटा छापेल, ज्याला आज आपण फिस्कल डॉमिनन्स म्हणतो. मध्यवर्ती बँकेची गरज. चलनाची व्यवस्थापन करण्यासाठी सरकारपासून वेगळी आणि स्वतंत्र अशी एक मध्यवर्ती बँक, सेंट्रल बँक असावी. एक्सचेंज रेट अर्थात विनिमय दराचा वाद. एक शिलिंग चार पेन्स की एक शिलिंग सहा पेन्स, हा विषय अगदी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपण वन शिलिंग फोर पेन्स वगैरे बाजूला ठेवू आणि सरळ रुपयाची किंमत या हिशोबाने पाहू. हा वाद म्हणजे रुपया स्वस्त ठेवायचा की महाग यावरचा होता. एक. भारतीय व्यापाऱ्यांचे म्हणणे, रुपया स्वस्त ठेवा. तर्क: जर भारताचा रुपया स्वस्त असेल तर परदेशातील लोकांना भारताकडून माल खरेदी करणे परवडेल. यात फायदा असा होता की समजा परदेशातील माणसाकडे एक पाऊंड आहे. जर रुपया स्वस्त असेल तर एक पाऊंडात त्याला भारताचा जास्त माल मिळेल. यामुळे भारताची निर्यात वाढेल आणि भारतीय व्यापारी व शेतकऱ्यांचा खप वाढून फायदा होईल.
दोन. ब्रिटिश सरकारचे म्हणणे, रुपया महाग ठेवा. त्यांना रुपयाची किंमत जास्त ठेवायची होती. जर रुपया महाग असेल तर इंग्लंडहून भारतात येणाऱ्या वस्तू भारतात विकणे फायदेशीर ठरते. तसेच भारतात काम करणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांना त्यांचे पगार इंग्लंडला पाठवताना जास्त पैसे मिळतात. थोडक्यात यात इंग्लंडचा फायदा होता. थोडक्यात सांगायचे तर भारतीय व्यापारी रुपयाची किंमत कमी करा म्हणजे आमचा माल परदेशात जास्त विकला जाईल असे म्हणत होते. देशाचा फायदा. तर इंग्रज सरकारचं म्हणणं होतं की रुपयाची किंमत वाढवा म्हणजे आमचा माल भारतात सहज विकता येईल आणि आम्हाला नफा मिळेल. यावर बाबासाहेबांचे म्हणणे होते, रुपया स्वस्त करणे म्हणजे महागाईला
आमंत्रण देणे. जर रुपया स्वस्त झाला तर आयात महाग होईल आणि देशातील किमती वाढतील.
याचा फटका कोणाला बसेल? ज्यांचे उत्पन्न निश्चित आहे, फिक्स्ड इन्कम अर्नर्स, आणि जे गरीब आहेत. बाबासाहेबांनी कमिशनसमोर ठणकावून सांगितले, It is held by most businessmen that it is a gain to the export trade. But if it is realized that low exchange means high internal prices, it will at once become clear that this gain is not a gain coming to the nation from outside, but is a gain from one class at the cost of another class in the country. व्यापाऱ्यांना वाटतो तो फायदा हा प्रत्यक्षात देशाचा फायदा नसून तो देशातील एका वर्गाचा बळी देऊन दुसऱ्या वर्गाने मिळवलेला नफा आहे. अर्थात केवळ श्रीमंतांचा फायदा आहे. ही भूमिका घेणे सोपे नव्हते, कारण यामुळे ते भारतीय राष्ट्रवाद्यांच्या विरोधात जात होते. पण बाबासाहेबांसाठी राष्ट्रहित म्हणजे केवळ व्यापाऱ्यांचे हित नव्हते, तर सर्वसामान्य जनतेचे हित होते. आरबीआयचा पाया Hilton Young Commission ने आपला अहवाल एकोणीसशे सव्वीसमध्ये सादर केला. त्यांनी बाबासाहेबांच्या अनेक शिफारसी स्वीकारल्या नाही, उदाहरणार्थ गोल्ड स्टँडर्ड. पण त्यांनी एक सर्वात महत्त्वाची शिफारस मान्य केली, ती म्हणजे मध्यवर्ती बँकेची स्थापना. कमिशनने मान्य केले की चलनाचे नियंत्रण सरकारच्या हातात असू नये आणि याच शिफारसीच्या आधारावर पुढे एकोणीसशे चौतीसमध्ये Reserve Bank of India Act एकोणीसशे चौतीस संमत झाला आणि एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आरबीआयची स्थापना झाली. आज आरबीआयच्या
प्रस्तावनेत जे लिहिलेले आहे,
To regulate the issue of banknotes and keeping of reserves with a view to securing monetary stability. चलनी नोटांचे नियमन करणे आणि आर्थिक स्थिरता राखणे. हे शब्द आणि हा विचार थेट बाबासाहेबांच्या the problem of the रुपीमधून आलेला आहे.
भाग पाच, आधुनिक काळातील महत्त्व.
आजही हे पुस्तक महत्त्वाचे का आहे? तुम्हाला वाटेल, शंभर वर्षांपूर्वीचं हे डिबेट आज का महत्त्वाचे आहे? तर त्यावर आपण नजर टाकूयात. एक, महागाई नियंत्रण, इन्फ्लेशन टार्गेटिंग. दोन हजार सोळामध्ये भारताने अधिकृतपणे इन्फ्लेशन टार्गेटिंग स्वीकारले. म्हणजे आरबीआयचे मुख्य काम आता विकास नसून महागाई चार टक्केच्या आसपास ठेवणे हे आहे. हे तेच धोरण आहे ज्याचा आग्रह बाबासाहेबांनी एकोणीसशे तेवीसमध्ये धरला होता. Stabilize the purchasing power. दोन, आरबीआयची स्वायत्तता, सेंट्रल बँक इंडिपेंडन्स. आजही आपण बातम्यांमध्ये पाहतो की सरकार आणि आरबीआय यांच्यात वाद होतात. सरकारला वाटते आरबीआयने व्याजदर कमी करावेत, तर आरबीआय म्हणते महागाई वाढेल. हा संघर्ष बाबासाहेबांनी तेव्हाच ओळखला होता. त्यांनी आरबीआयला सरकारपासून स्वतंत्र ठेवण्याचा जो आग्रह धरला, तो भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुरक्षिततेसाठी किती महत्त्वाचा होता हे आज आपल्याला समजते. डिस्टन्स न्याय आणि अर्थकारण. बाबासाहेबांनी अर्थशास्त्राला मानवी चेहरा दिला. महागाई हा गरिबांवर लादलेला सर्वात क्रूर कर आहे, हे तत्व त्यांनी मांडले. आज जेव्हा कांद्याचे भाव वाढतात किंवा पेट्रोल महाग होते, तेव्हा सर्वात जास्त हाल कोणाचे होतात? सामान्य माणसाचे. त्यामुळे चलन स्थिर ठेवणे हे केवळ आर्थिक काम नाही, तर ते एक सामाजिक कर्तव्य आहे, हे त्यांनी शिकवले.
मित्रांनो, आता विचार करा,
जर बाबासाहेबांनी त्या काळी ब्रिटिश सरकारच्या चलनाशी खेळण्याच्या धोरणाला विरोध केला नसता, तर आज भारताची आर्थिक स्थिती काय असती? तुम्हाला काय वाटते? देशाची प्रगती मोजण्यासाठी निर्यात महत्वाची की सामान्य माणसाची खरेदी शक्ती? तुमची उत्तरं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मला तुमची मते वाचायला आवडतील. आपण एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका जातीचे किंवा धर्माचे नेते नव्हते. ते या देशाच्या बौद्धिक संपत्तीचे रक्षणकर्ते होते. जेव्हा त्यांनी The Problem of the Rupee लिहिले, तेव्हा ते केवळ पदवी मिळवण्यासाठी लिहित नव्हते. ते भारताच्या भविष्याची चिंता करत होते. त्यांनी आपल्याला शिकवले की स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय सत्तांतर नव्हे, तर आर्थिक सुरक्षितता देखील आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती नवीन आणि महत्त्वाची वाटली असेल, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. आपल्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून बाबासाहेबांचे हे अर्थतज्ञ रूप घराघरात पोहोचेल. आणि हो, अशाच रंजक आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.